आता काय सांगाल, अ, पुन्हा महानगरपालिका तुम्ही आता जिल्हा परिषदेत वळाले आहात, कशा पद्धतीने किती जागी तुम्ही उमेदवार देण्यात आले आहेत?
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने या ठिकाणी करमाड जिल्हा परिषद गटातून सपना जयकिशन कांबळे ह्या उमेदवार रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने यांना दिलेले आहे आणि यांची उमेदवारी आम्ही दाखल केलेली आहे आज. आणि या उमेदवारीमुळं करमाड गटामध्ये एक चांगलं वातावरण निर्माण होणार होणार आहे. ज्या काही समस्या लोकांच्या असतील त्या समस्या सोडवण्याचं काम रिपब्लिकन पक्ष या अगोदरही त्या भागामध्ये करत होता आणि आता या उमेदवाराच्या मा-, माध्यमातून त्या समस्या सोडवण्याचं काम आम्ही या ठिकाणी करणार आहोत. औरंगाबाद जिल्ह्यामध्ये, संभाजीनगर जिल्ह्यामध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं जिल्हा परिषदचे, अ, पाच उमेदवार आणि पंचायत समितीचे जवळजवळ सात ते आठ उमेदवार आम्ही या ठिकाणी तयार केलेले आहेत आणि त्यांची उमेदवारी आम्ही आज, अ, सगळ्या तालुक्याच्या ठिकाणी भरण्याचे आदेश कार्यकर्त्यांना दिलेले आहेत आणि कार्यकर्ते निश्चितपणाने ते उमेदवारी अर्ज दाखल करतील.
बेरोजगारी झाली मोठ्या संख्येने त्या परिसरामध्ये पाहायला मिळत आहे, जवळ एम I D C देखील आहे, मात्र रोजगार त्या ठिकाणी उपलब्ध नाही. तर तुमचा उमेदवार जर आला तर त्यावरती प्रश्न उचलला जाईल का?
नाही, निश्चितपणानं Shendra M I D C आमच्या मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी येते. Chikalthana M I D C तर त्या ठिकाणी कुचकामी झालेली आहे, परंतु शेंद्रा एम I D C मोठे मोठे उद्योग येत आहेत आणि मो-, ती एम I D C he international M I D C झालेली आहे आणि त्या भागामधील करमाड भाग असेल, वरुड असेल, गोपाळपूर असेल आणि त्या भागातील सगळ्या बेरोजगारांना मोठ्या प्रमाणात रोजगाराची आज आवश्यकता आहे. मोठ्या प्रमाणात बेरोजगारी या ठिकाणी, अ, उपलब्ध झालेली आहे, म्हणून बेरोजगारांना बेरोज रोजगार देण्याचं काम निश्चितपणाने आम्ही त्या ठिकाणी करू आणि तो प्रश्न निश्चितपणाने आम्ही हातात घेणार आहोत.
जालन्याचे खासदार जे कल्याण काळे जे त्यांचं तिकडे पकड जास्त आहे करमाड या परिसरामध्ये आणि एम I D C त्यांनी स्वतः आणली ते सुद्धा सांगताय, म्हणजे तुम्हाला कसं तग धरायचं त्या ठिकाणी?
नाही नाही, करमाडला आता कसं आहे, कल्याण काळे जरी आता खासदार असले तर कल्याण काळे खासदार असताना त्यांनी जे उद्योग आणलेले ते उद्योग कल्याण काळेच्या इंदिरा गांधीच्या म्हणजे काँग्रेसच्या काळामध्ये आलेले नाही आहेत. उद्योग उद्योग आले ते महायुतीच्या काळामध्ये उद्योग आलेले आहेत आणि करमाडला जे कल्याण काळे खासदार म्हणून सांगत असतील, परंतु कल्याण काळेपेक्षा बेरोजगाराशी जास्त आमचा संपर्क आहे. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हा बेरोजगारामध्येच काम करणारा पक्ष आहे, बेरोजगारासाठी काम करणारा पक्ष आहे, म्हणून बेरोजगारी जास्तीत जास्त दूर करण्याचं काम आर पी आय त्या ठिकाणी निश्चितपणे.
तुम्ही आता युतीचा शब्द वापरलाय, तुम्हाला महानगरपालिकेत युतीतून नाकारण्यात आला, इथेही तुम्हाला तुम्हाला बोलत सुद्धा नाही ते, म्हणजे कशा पद्धतीने?
नाही नाही, आता या ठिकाणी शे-, युतीमध्ये भाजप आणि शिंदे सेना हे महायुतीमध्ये आहेत आणि रिपब्लिकन पक्ष सुद्धा महायुतीमध्ये आहे, परंतु आम्हाला त्यांनी महापालिकेमध्ये डावलल्या डावललं गेलेलं, आम्हाला आम्हाला त्या ठिकाणी तिकीट देण्यात आलेले नाही आणि म्हणून आम्ही भाजपसोबत आम्ही काम करणार नाही असं आम्ही त्या ठिकाणी जाहीर केलं होतं आणि त्याप्रमाणे आम्ही भाजपचं काम केलेलं नाही. आणि आता जिल्हा परिषद पंचायत समितीच्या युतीमध्ये आम्हाला देखील त्यांनी आतापर्यंत बोलवलं नाही, म्हणून आम्ही रिपब्लिकन पक्षाचे उमेदवार हे स्वतंत्रपणे जाहीर केलेले आहेत.
जर समजा तुम्हाला युतीचा प्रस्ताव आला, जर तुम आठवले गटाची आणि महायुती युती जर झाली त्यासोबत, तर तुम्ही करमाडची जागा मागसाल का?
निश्चितपणाने एक नंबरवर करमाडची जागा आमची त्या ठिकाणी जिल्हा परिषदची आहे.
अ, ताई, काय सांगाल तुम्ही? आता करमाड उमेदवारी अर्ज भरण्यात आलेला आहे, काय असे स- समस्याला पुढे जाणार तुम्ही? मतदार कशा पद्ध- आधारे मागणार?
जे मला आठवले साहेबांनी अ, माझ्यावर विश्वास ठेवून मला संधी दिली. आपले बाबुदा बाबूराव दादा कदम असतील, राकेश भाऊ पंडित असतील, यांनी मला जी संधी दिली, मी या संधीचं नक्की सोनं करून दाखवेल.
अनेक समस्या ज्या आहेत करमाड भागामध्ये, त्या तुमच्या याच्यातून सुटतील का? त्या तुम्ही निवडून आला तर?
हो, नक्कीच. मी निवडून आले तर सगळ्याच्या समस्या मी सोडून देईल.
ते टाका फक्त बघा.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया नेते रामदासजी आठवले तुम आगे बढ़ो, कदम दादा तुम आगे बढ़ो, सपनाताई कांबळे तुम आगे बढ़ो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, आठवले साहेब जिंदाबाद, आरपीआय जिंदाबाद. कदम दादा तुम आगे बढ़ो, कदम दादा तुम आगे बढ़ो, राकेश पंडित तुम आगे बढ़ो. आरपीआय जिंदाबाद. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, आरपीआय जिंदाबाद.
सपनाबाई तुम आगे बढ़ो, सपनाबाई तुम आगे बढ़ो, सपनाबाई तुम आगे बढ़ो.